रिपोर्ट आहे गेल्या तीन वर्षांपासून रखडलेल्या महापालिका निवडणुकांसंदर्भातला. आता या निवडणुका थेट वर्ष अखेरीस म्हणजे डिसेंबरमध्ये होतील अशी शक्यता आहे. असं नेमकं का, पाहूया या रिपोर्टमधून.
आधी ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असल्यानं राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तीन वर्ष रखडल्या होत्या. आता सर्वोच्च न्यायालयाने आधीच्या आरक्षणाप्रमाणे चार महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश दिले. मात्र असं असलं तरी काही तांत्रिक कारणामुळे निवडणुका लांबणीवर पडल्या. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राज्य सरकारने दहा जून रोजी प्रभाग रचना तयार करण्यासाठी अधिसूचना जारी केली. बारा जून रोजी प्रभाग रचनेचा कालबद्ध कार्यक्रम जाहीर केला. त्यावेळी ही प्रभाग रचना करण्यासाठी सप्टेंबरची मुदत देण्यात आली. आता प्रभाग रचना तयार करण्यासाठी एक महिन्याची मुदतवाढ देण्यात आली. या वेळापत्रकानुसार मुंबईसह राज्यातील अ, ब, क वर्गीय महापालिकांच्या प्रभाग रचनेचे नव्याने वेळापत्रक आखण्यात आले. आता या मुदतवाढीचा परिणाम निवडणुकांच्या वेळापत्रकावर कसा होऊ शकतो तेही पाहूया. एक ऑगस्ट ते पाच ऑगस्ट दरम्यान महापालिका आयुक्त प्रारूप प्रभाग रचनेचा प्रस्ताव नगर विकास विभागाला सादर करतील. सहा ते अकरा ऑगस्ट दरम्यान हे प्रस्ताव नगर विकास विभाग राज्य निवडणूक आयोगाला सादर करेल. या प्रारूप प्रभाग रचनेला निवडणूक आयोगाने मान्यता दिल्यानंतर महापालिका आयुक्त प्रारूप प्रभाग रचनेवर बावीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान हरकती व सूचना मागवतील. या हरकती सूचनांवर सुनावणी घेऊन पंधरा सप्टेंबर पर्यंत प्रभाग रचना अंतिम करून त्याचा प्रस्ताव नगर विकास विभागाला पाठवण्यात येईल. प्रभाग रचनेला राज्य निवडणूक आयोगाची मान्यता घेऊन जास्तीत जास्त सहा ऑक्टोबर पर्यंत ही प्रभाग रचना अंतिम करण्यात येईल. ड वर्ग महापालिकांच्या प्रभाग रचना तेरा ऑक्टोबर पर्यंत अंतिम होतील. त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊन आरक्षण सोडत काढली जाईल. मतदार यादी प्रसिद्ध करणे, त्यावर हरकत सूचना घेणे, निवडणूक कार्यक्रम जाहीर करणे व प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया राबवली जाईल. त्यामुळे महापालिका निवडणुका या नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात होऊ शकतात. आधीच तीन वर्षापासून रखडलेल्या या निवडणुका आणखी महिनाभर पुढे जाण्याची शक्यता आहे. यावरूनही सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये राजकारण रंगले.
पुणे बदलणार नाही. जे काय प्रोसेस आहे ते प्रोसेस कंप्लीट करून योग्य वेळी चुनाव होतील.
भाजपचा महापौर बसेल यावेळी.
महापौर मुंबईकर बसलेल, माननीय मुख्यमंत्री आणि आमचे सर्व नेता मिळून तय करतील कोणत्या पार्टीचे मुख्यमंत्री महापौर असतील. आमची अपेक्षा आहे, आमची आशा आहे की भाजपाचा महापौर बसेल.
म्हणून एखाद्या वेळेस राज्य सरकारला या निवडणुका टाळायच्या, कारण बऱ्याच ठिकाणी प्रशासकीय अधिकारी या राज्याचे मालक होऊन बसले आणि तिथला एखादा मंत्री त्या त्या राज्य त्या त्या जिल्ह्याचा मालक होऊन बसलेला आहे. जनतेचं राज्य कुठेही राहिलेलं नाही.
सामान्य नगरसेवक असेल, सामान्य जिल्हा परिषद सदस्य असेल, सामान्य पंचायत समिती सदस्य हा जनतेचे प्रश्न सोडवत असेल, तो कोणत्या का पक्षाचा असेल, मात्र त्याच्या हाती सत्ता येण्याची आवश्यकता आहे. परंतु सरकारमधील काही लोकांना ही सत्ता स्वतःच्या हाती राहावी अशा प्रकारचा मानस दिसतो, म्हणून निवडणुका काही ना काही कारणाने प्रलंबित करण्याचा प्रयत्न राज्य सरकारचा चालू आहे.
या मुद्द्यांवरून विरोधकांची टीका आणि सत्ताधाऱ्यांचं उत्तर हे तर आता सवयीचं झालंय. मात्र या सगळ्यांमध्ये हाल होत आहेत ते सर्वसामान्य जनतेचे, कारण त्यांची गाऱ्हाणी ऐकायला नगरसेवक नाहीत आणि प्रशासन बहिरं होऊन बसलंय. Bureau report, Pudhari news.